सीकर जिल्ह्यातील एका हाय प्रोफाईल प्रकरणानं सर्वांची काळजी वाढवली आहे. ताराचंद जाट यांच्या दोन मुलांसाठी जयपूरमध्ये लग्न आयोजित केले होते. या लग्नासाठी भगतसिंह नावाच्या व्यक्तीनं संपर्क साधला आणि आपल्या दोन मुली काजल आणि तमन्ना यांच्या लग्नासाठी प्रस्ताव दिला. लग्नाच्या तयारीसाठी आणि इतर खर्चासाठी ताराचंद यांच्या कुटुंबाकडून तब्बल अकरा लाख रुपये घेतले गेले. एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी गोविंद हॉस्पिटलच्या गेस्ट हाऊसमध्ये लग्न पार पडलं. सुरुवातीला भगतसिंह कुटुंबाच्या सदस्यांनी ताराचंद यांच्या कुटुंबासोबत काही दिवस राहिले, पण तिसऱ्या दिवशी अचानक सर्वत्र गायब झाले. यावेळी दोन्ही नववधू आणि त्यांच्या कुटुंबांना घरातील दागिने, रोकड आणि इतर मौल्यवान वस्तूही घेऊन निघून गेले. पोलिसांच्या तपासात समोर आले की काजलचे वडील भगतसिंह हे संपूर्ण टोळीचे मास्टरमाइंड होते. टोळीनं श्रीमंत कुटुंबांना फसवून बनावट लग्न करून मोठा आर्थिक फायदा घेतला. लग्नानंतर काही दिवस पारंपरिक विधींचा बहाणा करून नववधूंनी पतीसोबत शारीरिक संबंध न ठेवता घरातून पलायन केले. राजस्थान, उत्तर प्रदेश आणि हरियाणासह अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारे अनेक कुटुंबांना फसवलं गेलं. काजल गेल्या वर्षभर पोलिसांना चकमा देत होती, पण कॉल डिटेल्स आणि तांत्रिक तपासानंतर तिला गुरुग्राममधील एका भाड्याच्या घरातून अटक करण्यात आली. सध्या पोलीस संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत आणि कुटुंबियांच्या इतर सदस्यांवरही कारवाई सुरू आहे.